जय गुरुदेव.
जय गुरुदेव. कसे आहात?
एकदम मजेत सर.
अरे वा, ग्रेट ग्रेट. सम्राटजी,
आपली भेट झाली होती सर मालेगावला.
मालेगावला आपली भेट झाली होती.
हो.
कधी?
तुम्ही नाही का ते शिवनेरीवर आले होते आप्पांच्या दुकानावरती.
ओ येस येस, आत्ता आठवलं मला, आत्ता आठवलं. तर सगळ्यात पहिलं तुमची ओळख करून द्या, तुमचं नाव, गाव, तालुका,
सम्राट राजपूत, गाव नरडाणे.
जिल्हा, मोबाईल नंबर, कोणत्या पिकाचा प्रश्न आहे आणि मग प्रश्न काय ते सांगा.
माझे नाव सम्राट सम्राट राजपूत, गाव नरडाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
नावापासून सुरुवात करा.
माझा प्रश्न असा आहे साहेब की क्लायमेटिक कंडिशन म्हणजे दिवसा दिवसा चेंज होते.
हा,
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, रात्रीचं थंडीचं वातावरण आणि सकाळभर गरमाट होते, त्याच्यामुळे ना तेलाचा प्रादुर्भाव जास्त दिसतोय पिकांवरती, आपल्या डाळिंब डाळिंब पिकांवर.
ओके,
तर याच्या आधी मी हायड्रोजन पॅरॉक्साईडचा स्प्रे घेतलेला आहे. आपली जी थेअरी होती बॅक्टेरियामायसिन कॅपटॉप, आणि त्यानंतर मी एस के बायोबीजचं ते हे मारलंय, आपलं स्पोर प्लस येतं का, ते मारलंय साहेब.
हो,
तर थोडाफार कंट्रोल दिसलाय मला. पण आता कसं आहे माहिती आहे का, आर्द्रता जास्त असल्यामुळे हे क्लायमॅटिक कंडिशन रोज रोज चेंज होते, झाडांवरती दव आहे. माझा एक म्हणजे त्यानुसार की दवमुळं पण तेलाची शक्यता वाढते बा, असा माझा स्वतःचा प्रश्न होता.
बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी म्हण म्हटलं साहेबांना विचारू म्हटलं काय प्रश्न.
Okay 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 okay. तेलकट डाग आता आपण कंट्रोल करतोय, त्याच्यामुळे आता काही काळजी करायची नाहीये.
हो बरोबर.
फक्त आता मी ज्या पद्धतीने तुम्हाला सगळं सांगेल त्या पद्धतीने पूर्णतः तुम्ही फॉलो कराल अशी मी फक्त अपेक्षा ठेवतो.
हम्म, हम्म. हो हो. ठीक आहे सर.
सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की हे जे वातावरण आहे, हे दुपारची गरमी आणि
रात्रीची थंडी.
रात्रीचं आणि सकाळची थंडी आणि सकाळी दव पडलेलं राहतं, पानं ओले राहतात, त्यामुळे तेलकट डाग सध्या ऍक्टिव्हेट झालेला आहे.
हम्म, हम्म.
सुरुवातीला ज्यावेळेस आपण तेलकट डागाच्या बाबतीत बोलायचो तर ही जी कंडिशन आहे ही तेलकट डागासाठी सुटेबल नाही असं बऱ्यापैकी बोललं जायचं आणि तेव्हा तो ऍक्टिव्हेट पण होत नव्हता.
हो हो. बरोबर.
पण ह्या सृष्टीमध्ये प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, ते स्वतःला त्या त्या पद्धतीने बरोबर मोल्ड करून घेतात.
बरोबर सर.
आपण जसं स्वेटर घालतो, आपण जसं जॅकेट घालतो, तसे ते स्वतःला इनबिल्ड जॅकेट तयार करतात आणि याच्यामध्ये ते जगतात आणि वाढत असतात.
बरोबर.
मग
बरोबर.
आता ह्याला कंट्रोल करायचं असेल तर सगळ्यात पहिलं तुम्हाला पाणी कमी द्यायचं आहे. जेवढं तुम्ही पाणी कमी द्याल तेवढं तुमची इथं दव कमी पडेल, म्हणून तुम्हाला पाणी कमी द्यायचं. आणि नरडाणं हे तुमच्या गिरणा डॅम पासून जवळचं गाव आहे, म्हणजे तिथं जर पाण्याचा साठा असेल तर तिथं आर्द्रता जी आहे ना ती जास्त राहते आणि त्या भागामध्ये तुम्हाला तेलकट डागाचं थोडासा प्रॉब्लेम जास्त राहणार आहे.
एकदम जवळ. जास्त आहे सर.
ही पहिली गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला आता जेवढं पाणी कमी करता येईल तेवढं पाणी कमी करायचं आहे, हे पहिलं.
हो हो. ठीक आहे सर. हो.
दोन नंबरला जे तुम्ही मायक्रोशिल्डचा स्प्रे घेतलेला आहे. मायक्रोशिल्डचा स्प्रे घ्या.
बरोबर.
मायक्रोशिल्डचा स्प्रे झाल्यानंतर एक दिवस काहीच घ्यायचं नाहीये आणि तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे डिकोरचा.
हो. बरोबर. हो.
डिकोर हे प्रोडक्ट डिलाइट ॲग्रोचं आहे. हे दोन ग्रॅम एका लिटर पाण्याला घ्यायचं.
बरोबर.
ज्या ज्या डागांपर्यंत ते पोहोचेल ते सगळेचे सगळे तुम्हाला ड्राय झालेले दिसतील तिसऱ्या दिवशी.
बरोबर. हं, हं. बरोबर.
आता तुम्ही शेतात आहे, तुमच्याकडे लिहिण्यासाठी काही नाहीये, पण काळजी करू नका. हा जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल युट्यूबच्या माध्यमातून, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिहून देतो हे की ते
बरोबर. बरं.
कोणतं प्रोडक्ट आहे, काय डोज आहे, कोणत्या कंपनीचं, हे सगळं तुम्हाला डिटेल्स तिथं देईल, ते तुम्ही तिथं फॉलो करा. आणि तिसरं, त्याच्यानंतर चौथ्या दिवशी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे मायक्रो ऑर्गॅनिझमचा.
बरोबर.
आता तुम्ही स्पोर प्लस घेतलेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही लान्स प्रो घेऊ शकता.
बरोबर.
लान्स प्रो एका लिटर पाण्याला एक ग्रॅमनी तुम्ही ते घेऊ शकता, पावडर फॉर्म्युलेशनचं मिळालं तर.
बरोबर.
जर पावडर फॉर्म्युलेशन नाही मिळालं तर मग तुम्ही लिक्विड घेतलं, दोन्ही पण आहेत लान्स प्रो मध्ये, लिक्विड पण आहे पावडर पण आहे.
बरोबर.
लिक्विड घेतलं तर अर्धा मिली प्रति लिटर पाणी घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला लान्स प्रो जर नाही मिळालं तर एक चांगलं प्रोडक्ट मी आणखी सांगेल, सेक्युअर पी नावाचं. सेक्युअर पी हे फिशपा बायोटेकचं प्रोडक्ट आहे. सिनर्जी नावाची कंपनी त्याचं मार्केटिंग भारतामध्ये करते. तर ते प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं आहे अडीच ग्रॅम एका लिटर पाण्याला, दोनशे लिटर पाण्याला पाचशे ग्रॅम. त्याच्यामध्ये पण मायक्रो ऑर्गॅनिझम आहे. हे तीनही मायक्रो ऑर्गॅनिझम बॅक्टेरियल ब्लाइटला चांगलं काम करतात. फक्त सायंकाळी याचा स्प्रे घ्यायचा आहे, तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. अशा पद्धतीने तुम्ही त्याला मॅनेज करा, पण पाणी कमी करावं लागेल, झाड उघडं ठेवावं लागेल. जास्त कोंदट किंवा खूप जास्त शेंडे जर झाडावरती असेल तर पाणी कमी करा. आणि मध्ये जर तुम्हाला वाटत असेल की शेंडे खूप निघत आहेत, आता सेटिंग चालू आहे माझी आत्ताशी, झाडामध्ये नायट्रेट नायट्रोजन जास्त आहे, हे ढगाळ वातावरण झालेलं आहे, तर आणखी एक प्रोडक्ट मी तुम्हाला नत्राचं पचन करण्यासाठीच रिकमेंड करेल, ज्याच्यामध्ये बोरॉन आणि मॉलिब्डेनम आहे. त्याचं नाव आहे बोराटेक एमओ. बोराटेक एमओ हे इम्पोर्टेड प्रोडक्ट आहे स्पेनच्या एका कंपनीचं, सिनर्जी नावाची कंपनी त्याचं मार्केटिंग भारतामध्ये करते. तर ते तुम्ही तिथं घेऊ शकता सव्वा मिली एका लिटर पाण्याला. अशा पद्धतीने मॅनेज करा, तेलकट डाग कंट्रोल होतो, घाबरायचं नाहीये.
नाही सर, ते काय विषय माहिती आहे का, याच्या आधी वडिलांनी ते कर करत होते शेती. ते झाड जुनं झालेलं आहे, त्याच्यामध्ये निमॅटोडचं बी प्रमाण खूप आहे. सेराटोसिस्टिस, फ्युजिरियम, पिथियम हे जे मररोगच्या बुरशी आहे ते पण खूप प्रमाणात अटॅक झालेले आहे. आता जेणेकरून म्हणजे आम्ही युवा पिढीतीलच शेतकरी समजा तुम्ही, की आम्ही ती शेती करतोय आता. नोकरीचा म्हणजे बेरोजगारी लई वाढल्यामुळे आम्ही स्वतः शेती करतोय साहेब.
छान.
ठीक आहे ना, ठीक आहे ना. हा, करा ही उपाययोजना करा शंभर टक्के.
तोच प्रश्न.
तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे ना?
मग केलेलं आहे ना साहेब.
चांगला फायदा झाला?
मग एकच नंबर आहे.
अच्छा, काय काय फायदा झाला सांगा.
फायदा असा झालाय साहेब की डाळिंबची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी पूर्ण चेंज झाली. आपलं जे मायक्रोन्यूटन आहे त्याच्यामुळं.
ओके. अवेना न्यूट्रीमिक्स.
हा, साईज वगैरे एकदम जबरदस्त. मागच्या वर्षी म्हणजे तेलकटच नव्हता बागेत, कमी होता.
ओके.
या वर्षी ना सर म्हणजे एक महिना झाला वातावरणच सुधरत नाही. आता पण तसंच आहे बघा, क्लायमेटिक कंडिशन, ढगाळ वातावरण.
नाही, वातावरण यावेळेस वातावरण जे आहे
हा, पंधरा वीस पंधरा वीस दिवस झाले सर, सूर्यप्रकाशच नाही गावाकडे डायरेक्ट.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे.
दुसरा प्रश्न असा आहे साहेब
हा, आणखी एक प्रश्न आहे का?
की हा दुसरा प्रश्न असा आहे की अं, बागेत आहे ना चारा आहे सर, चारा कापला तर चालेल का तेलकट वातावरणात? आपला ग गवत म्हणतो, दव पडते त्याच्यामुळं.
कापायचा, कापायचा, कापायचा. हो हो, गवत कापायचा.
तर इथल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बुवा चारा कापल्यामुळे तेल येतो.
हो. नाही नाही, काही नाही येत, काही नाही येत, कापा.
नाही कापला तर चालेल ना साहेब तेल, अं, चारा कापला तर दव कमी होईल त्याच्याने.
हो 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 हो.
माझा बी तोच होता आता शेवटचा मुद्दा, म्हणतो साहेबांशी बोलू आता फायनल तोच इलाज आहे.
येस.
ठीक आहे साहेब.
Yes, thank you.